नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार लातूर येथील आजचे सर्व पिकांचे बाजारभाव म्हणजे दिनांक 1 ऑक्टोबर 2025. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे न स्किप करता. शेतमाल गहू जाते लोकल या ठिकाणी आवक 11 क्विंटलची कमीत कमी 2595, सरसंद्र 2598, जास्तीत जास्त 2600 रुपये क्विंटल. शेतमाल गहू जाते 2189 या ठिकाणी आवक 3 क्विंटलची कमीत कमी 2360, सरसंद्र 2460, जास्तीत जास्त 2500 रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी आवक 34 क्विंटल कमीत कमी 1500, सरसंद्र 2022, जास्तीत जास्त दर 2700 रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी जाते पांढरी आवक 10 क्विंटल कमीत कमी 1700, सरसंद्र 2012, जास्तीत जास्त दर 2325 रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा जाते लाल आवक 338 क्विंटल कमीत कमी 4446, सरसंद्र 4994, जास्तीत जास्त दर 5148 रुपये क्विंटल. शेतमाल मूग आवक 5 क्विंटल कमीत कमी 8768, सरसंद्र 9059, जास्तीत जास्त दर 9350 रुपये क्विंटल. शेतमाल मूग आवक 128 क्विंटल कमीत कमी 4595, सरसंद्र 5216, जास्तीत जास्त दर 5937 रुपये क्विंटल. शेतमाल मूग जाते चमकी आवक 12 क्विंटल कमीत कमी 4701, सरसंद्र 5826, जास्तीत जास्त दर 6951 रुपये क्विंटल. शेतमाल तूर आवक 54 क्विंटल कमीत कमी 4000, सरसंद्र 5396, जास्तीत जास्त 6331 रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते लाल आवक 436 क्विंटल कमीत कमी 6201, सरसंद्र 6463, जास्तीत जास्त 6676 रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते पांढरा आवक 10 क्विंटल कमीत कमी 6400, सरसंद्र 6642, जास्तीत जास्त 6485 रुपये क्विंटल. शेतमाल उडीद आवक 3 क्विंटल कमीत कमी 4275, सरसंद्र 4638, जास्तीत जास्त 5 रुपये क्विंटल. शेतमाल उडीद आवक 2977 क्विंटल कमीत कमी 4567, सरसंद्र 4000. तर मित्रांनो या ठिकाणी सरसंद्र 5167, जास्तीत जास्त दर 5900 रुपये क्विंटल जाते काळ. शेतमाल जवस आवक 3 क्विंटल जाते लोकल कमीत कमी 6200, सरसंद्र 6200, जास्तीत जास्त 6200 रुपये क्विंटल. शेतमाल करडई आवक 15 क्विंटल कमीत कमी 7000, सरसंद्र 7500, जास्तीत जास्त 8000 रुपये क्विंटल. शेतमाल सोयाबीन आवक 389 क्विंटल कमीत कमी 3945, सरसंद्र 4275, जास्तीत जास्त 4484 रुपये क्विंटल.
शेतमाल तील जाते पांढरा, आवक 3 क्विंटल, कमीत कमी 7500, सर्वसंद्र 7500 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा.